संत्रा उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेला विदर्भातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांच्या शेतमालाला रास्त भाव देण्यासाठी वरुड मोर्शी इथल्या अत्याधुनिक संत्रा प्रक्रिया प्रकल्प संत्रा उत्पादक शेतकऱ्यांसाठी लाभदायक ठरेल, असा विश्वास उपमुख्यमंत्री तसंच वित्त आणि नियोजन मंत्री अजित पवार यांनी व्यक्त केला. हा प्रकल्प उभारण्यासाठी आवश्यक असणारा निधी उपलब्ध करून दिला जाईल, अशी ग्वाही देखील पवार यांनी दिली. अमरावती जिल्ह्यातल्या वरुड मोर्शी इथं हा प्रकल्प उभारण्याबाबत आढावा बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. संत्र्यावर अत्याधुनिक संयंत्राद्वारे प्रक्रिया करून juice concentrate, essential oil, peel powder, पशुखाद्य, juice, Tetra Pak juice, paint bottle इत्यादी प्रकारची वेगवेगळी उत्पादनं केल्यास संत्रा फळाची मूल्यवृद्धी होऊन त्यापासून शेतकऱ्यांना अतिरिक्त मोबदला मिळू शकतो. त्यासाठी या भागात संत्रा प्रक्रिया प्रकल्पाची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे, असं देखील ते म्हणाले. विदर्भ अॅग्रोव्हिजन प्रोड्युसर कंपनी आणि महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळासोबत भागीदारीद्वारे हा प्रकल्प उभारण्यात येणार आहे.